आजचा दिवस महाराष्ट्रासाठी अत्यंत शोकाकुल आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांना आज संपूर्ण शासकीय सन्मानात अखेरचा निरोप देण्यात आला. विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या अजित पवार यांच्यावर गुरुवार दिनांक 29 जानेवारी रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. बारामतीतील विद्या प्रतिष्ठान मैदानावर हा अंत्यविधी पार पडला. अजित पवार हे 66 वर्षांचे होते आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. या शोकसभेला देश आणि राज्यातील अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि भाजपचे अध्यक्ष नितीन नबीन यांनी अजित पवारांना अखेरचा आदरांजली अर्पण केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील यावेळी उपस्थित होते. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, ज्या राज्यसभेच्या खासदार आहेत, तसेच त्यांचे पुत्र पार्थ आणि जय पवार यांनी भावपूर्ण वातावरणात अंत्यसंस्कार विधी पार पडला. बारामतीच्या खासदार आणि अजित पवार यांच्या चुलत बहीण सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांचीही उपस्थिती होती. जेव्हा अजित पवार यांचे पार्थिव राष्ट्रीय ध्वजात लपेटून त्यांच्या काटेवाडी या गावातून विद्या प्रतिष्ठान मैदानात आणण्यात आले, तेव्हा हजारो नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली. यावेळी अजितदादा अमर रहे अशा घोषणांनी परिसर घुमत होता. अमित शहा, नितीन गडकरी, नितीन नबीन, देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, एकनाथ शिंदे, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आंध्र प्रदेशचे मंत्री नारा लोकेश यांनी अजित पवार यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केले. अजित पवार यांच्या दोन्ही पुत्रांनी पार्थ आणि जय वडिलांच्या चितेला अग्नी दिला. गुरुवारी सकाळी त्यांचे पार्थिव बारामतीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी रुग्णालयातून त्यांच्या गावी नेण्यात आले होते. हा दुर्दैवी अपघात जेव्हा घडला तेव्हा अजित पवार आणि त्यांच्यासोबत असलेले 4 जण प्रवास करत असलेले लेअरजेट विमान टेबल टॉप एअर स्ट्रीटपासून अवघ्या 200 मीटर अंतरावर कोसळले. या अपघातात एकूण 5 जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत विमानाचा कॅप्टन सुमित कपूर, ज्यांना 15,000 तासांचा उड्डाणाचा अनुभव होता, सहवैमानिक कॅप्टन शांभवी पाठक 1500 तासांचा अनुभव, वैयक्तिक सुरक्षा अधिकारी विदीप जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचाही मृत्यू झाला. सरकारने बुधवारी जारी केलेल्या निवेदनात अपघाताची सविस्तर माहिती दिली आहे. खराब दृश्यतेमुळे विमानाला प्रथम गो अराउंड करावे लागले, नंतर लँडिंगची परवानगी मिळाली. मात्र विमानाकडून एटीसीला कोणताही रीडबॅक मिळाला नाही आणि काही क्षणातच विमानानं धावपट्टीच्या काठाजवळ पेट घेतला. दरम्यान नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने गुरुवारी सांगितले की विमानाचा ब्लॅक बॉक्स, ज्यामध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्ड आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा समावेश आहे, तो सापडला आहे. यामुळे या भीषण अपघातामागील कारणाचा शोध घेण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्राने आज एक अनुभवी, प्रभावी आणि जनतेशी नाळ जोडलेला नेता गमावला आहे.
अजित पवार यांचे कार्य, नेतृत्व आणि आठवणी कायम जनतेच्या मनात जिवंत राहतील.